वसमतच्या दसरा महोत्सवात प्रवेशद्वाराजवळ चिखल तुडवत नवरात्र महोत्सवात जावं. मध्ये गेल्यानंतर वाजवीपेक्षा जास्तीचे दर दसरा महोत्सवात आकारले जातील. यातील 65% मोती सेठ यांना द्यावे लागतात, तर उर्वरित 35% या दुकानदारांना उरतात. त्यामुळेच इथं येणाऱ्या ग्राहकांची मोठी लूट होत असल्याचा अजब प्रकार समोर आला. सार्वजनिक नवरात्र दसरा कृषी व औद्योगिक प्रदर्शनी महोत्सव 2025 वसमत इथं भरवण्यात आला. संबंधित हा महोत्सव जिल्हा परिषद मैदानावर भरवण्यात आला असून इथे येणाऱ्या ग्राहकांची कशा पद्धतीने लूट होते पाहूयात.
टिकट बोला बड़ा है, कमेटी को देना पड़ता क्या पैसे? हाँ, जगह के कितने देना पड़ते? जगह के कितने पैसे देना पड़ते? जगह के पैसे?
या दसरा महोत्सवामध्ये ज्या संस्थेनं टेंडर भरलं त्या संस्थेनं खरंच नियमांचं पालन केलंय का, असा सवाल उपस्थित होतोय. या दसरा महोत्सवामध्ये येणाऱ्या ग्राहकांना पहिले 2-3 दिवस वेगवेगळे दर लावण्यात आले. त्यानंतर पुढचे 2-3 दिवस अजून यामध्ये बदल करण्यात आले. आता दुकानदाराकडून मोठ्या प्रमाणात वसुली होत असल्यानं येणाऱ्या ग्राहकांची लूट होत असल्याचा प्रकार समोर आलाय. वसुली कोण करतं, यातील दर वाढण्याचं कारण काय, हा पैसा कुठे जातो याचा देखील पुरावा पहा.
हो गया. छोटे बच्चे का 50, इसका भी 50, 100 रुपये बहुत.
अपने महाराष्ट्र में कम है, अपने तो बहुत कम है भैया टिकट.
हाँ.
100 रुपये टिकट है मुंबई में.
इधर भी 50 रुपये बहुत हो रहा.
100 रुपये है.
इधर तुम्हारे देना पड़ता है क्या?
इधर 35% है खाली, सिर्फ 35% है. हमारे सिर्फ 35% है, 65% उसको है.
किसको?
जो ग्राउंड लेता मालिक उसका है.
किसने ले वाला है?
जो बड़ा आइटम लगा उसको लिया है.
हाँ?
मोती भाई, मोती भाई जो बड़े आइटम लगे ना उसके, तो वही ग्रेड लेता, पूरा ग्राउंड खाली देता.
कौन मोती भाई को दे वाला है?
हाँ.
ये कमेटी को कितना देना पड़ता?
उसको मालूम है.
65% उसको देना पड़ता.
35 टका क्या हो रहा है?
हाँ.
5,000 आया तो धंधा 3,000 रुपये जा रहा, कितना आ रहा है अपने को?
हाँ.
5,000 धंधा तो कितना आ रहा है? 3,000 जा रहा है अपने, 2,000 आ रहे.
3,000 किनको देना पड़ता?
उन्हें ले लेता.
क्या नाम है उनका? मोती सेठ? मोती.
शहरातील तथा परिसरातील नागरिक तथा बच्चे कंपनीचं मनोरंजन व्हावं हा उद्देश बाजूला ठेवत वाजवीपेक्षा जास्त दर कशासाठी असा सवाल आता उपस्थित केला जातोय.
Maruti car, Maruti car, Maruti car, car.
ये छोटा बच्चा है.
Car, car, Thar, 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 car.
साल का बच्चे का कितना टिकट?
बाटो बाटो टिकट बाटो.
यहाँ, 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 यहाँ.
ये बड़े का कितना है? 80 रुपए क्या?
बांटो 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 बांटो. टिकट यहाँ से चलो.
खरंच या दसरा महोत्सवाचं ज्या संस्थेने टेंडर भरलं त्यांना मनोमानी कारभार करण्याचा अधिकार कोणी दिला, असा सवाल देखील सुजाण नागरिकांच्यातून उपस्थित केला जातोय. वसमतच्या दसरा महोत्सवामध्ये संपूर्ण दुकानदाराची वसुली मोती भैयाकडे असल्याचं नाव न सांगण्याच्या कारणावरून काही दुकानदारांनी आपल्या भावना व्यक्त केल्या असल्या तरी मोती सेटला दिवसभरातील धंद्यातले 65% द्यावे लागतात. त्यातील दुकानदारांना उरतात फक्त 35%. म्हणूनच दुकानदाराकडून ग्राहकांची लूट होत असेल तर यावर कारवाई कोण करणार, हा पण मोठा प्रश्नच आहे. उमेद चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.